नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन या दोघांचीही चर्चा चालू असते. तर सायली आणि अर्जुन आता पुढे काय करावं याचा विचार करत असतात. अर्जुन म्हणतो, आपल्याला आता एकच पर्याय आहे, त्या बाईला जाऊन भेटावं लागेल. त्या बाईला ज्या बाईकडे लोखंडेने आपल्या मुलीला दिलं होतं, आता त्या बाईला जर आपण सत्य विचारण्याचा प्रयत्न केला तरच कुठेतरी आपल्याला हव्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडू शकतात. सायली म्हणते, म्हणजे आता जाऊन त्या बाईसोबत बोलायचं, चालेल, काहीच हरकत नाही, आपण उद्या सकाळी जाऊ, कारण तुम्ही एकदा ऑफिसला गेलात की विसरून जाणार, त्यापेक्षा आपण सकाळी जाऊ. अर्जुन म्हणतो, नाही विसरणार, पण ठीक आहे, आपण उद्या सकाळी तिथे जाऊ आणि तिथून नंतर मी ऑफिसला निघून जाईन. तर सायली म्हणते, बरं ठीक आहे. आता sayliarjun त्या बाईंना भेटायला जायचं ठरवतात आणि नेमकं सायली अर्जुनचं हे बोलणं आता प्रियाने ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रिया लोखंडेंच्या घरी त्यांना भेटण्यासाठी आलेली असते. आता मैनावती ज्यावेळी प्रियाला पाहतात तेव्हा त्या खूप चिडतात आणि म्हणू लागतात, अगं ए तन्वी, तू इथे काय करतेस ग? सुभेदारांच्या घरी आमच्यासोबत जो काही आगाऊपणा केलास तो काही कमी होता का की म्हणून आता आम्हाला इथे त्रास द्यायला आली आहेस? निघ, आत्ताच्या आता इथून निघून जायचं. आता मैनावतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रिया काही तिथून हलत नसते आणि म्हणूनच लोखंडे आता प्रियाला म्हणू लागतात, अगं तन्वी, माझी बायको काय बोलली हे तुला ऐकू नाही का आलं? निघ, इथून निघून जायचं. तर प्रिया नाटक करत त्यांना म्हणते, स्वतःच्या सख्ख्या मुलीला कोणी असं घराबाहेर काढतं का? मैनावती विचारते, काय? तर प्रिया म्हणते की हो, मी तुमची सख्खी, जिला तुम्ही एका बाईकडे टाकलं होतं आणि ज्या बाईकडून तुम्ही पैसे घेतलेत आणि त्या बाईच्या पैशाच्या जीवावर तुम्ही तुमचं दुकान उघडलं, तीच तुमची मुलगी बबली लोखंडे. तुम्हाला कळतंय का? आता मात्र मैनावती चिडते आणि प्रियाला म्हणू लागते, अगं ये तन्वी, उगाच आमच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न करू नकोस, तुझ्या कुठल्याही बोलण्याला आम्ही फसणार नाही. तर प्रिया म्हणते, मी जे काही बोलते ना ते खरं आहे आणि तेच सत्य आहे. सायली नाही तर मी तुमची खरी मुलगी आहे, बबली लोखंडे. आता तुम्हाला मी कसं समजावू सांगा ना. अहो मीच खरी बबली आहे आणि तुम्हाला सायली बबली वाटत होती ना, ती बबली नाहीये तर ती खरी तन्वी आहे. मी जरी तन्वी असली तरी खरी तन्वी ही सायली आहे आणि तीच आहे रविराज सुभेदारांची मुलगी, मी नाही, मी तुमची मुलगी आहे बबली लोखंडे. आता मात्र या सगळ्यावर सदाशिव लोखंडे आणि मैनावती काही विश्वास ठेवत नसतात. तर आता प्रिया म्हणू लागते, तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की मी तुमची मुलगी आहे आणि आता मी तुमचा फायदा करून देणार आहे.
परंतु मैनावती प्रियाच्या या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. आता यांचा दुर्लक्ष पाहून प्रिया त्यांना म्हणते, मी कोणाची सून आहे लक्षात आहे ना तुमच्या? तर सदाशिव लोखंडे प्रियाला म्हणतात, हो हो चांगलंच लक्षात आहे, तू कोणाची सून आहेस, परंतु तिथे तुला कोणी भीकही घालत नाही हे मात्र चांगलंच लक्षात आहे. असं म्हणत सदाशिव लोखंडे आणि मैना दोघेही प्रियावर हसू लागतात. प्रियाला मात्र त्या दोघांचा प्रचंड राग येत असतो. तर प्रिया लोखंडेंना म्हणू लागते, हो का, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्याकडे इतका पैसा आहे ना जितका पैसा तुम्ही आयुष्यात कधीही बघितला नसेल. आता बोला, आहे की नाही फायदा? म्हणजे तो पैसा मी तुम्हाला देणार आहे, मग आता या सगळ्याने तुमचाच फायदा होणार आहे ना? आता मात्र प्रियाच्या या बोलण्यामुळे मैनावती चक्रावते आणि म्हणते, हो का, मग दे ना आता पैसा. लोखंडे म्हणतात, हो हो आहे ना तुझ्या नवऱ्याकडे पैसा, मग दे बरं. आता प्रिया म्हणते, हो का, पण मी तो असा कसा देईन सांगा बरं, त्यासाठी तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल. तर सदाशिव लोखंडे प्रियाला म्हणतात, हो हो आम्ही काय पण करायला तयार आहोत, तू जे सांगशील ते आम्ही करू, पैशासाठी आम्ही काही करू. तर प्रिया त्यांना म्हणते, मग आता एकच गोष्ट लक्षात ठेवायचं की प्रिया जे सांगते तेच तुम्हाला करावं लागेल, कारण आता ही तुमची मुलगी बबली आहे. त्यामुळे आता ज्यावेळी sayliarjun इथे तुम्हाला विचारायला येतील त्या फोटोबद्दल, तर त्यावेळी तुम्ही एकच सांगायचं आहे की आम्हाला फक्त चारच मुली होत्या आणि आम्हाला हे सगळं काही महिपत शिकरे यांनी करायला सांगितलं होतं, त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही हे सगळं काही केलं, सांगाल ना? तर आता मात्र सदाशिव लोखंडे आणि मैनावती तयार होतात आणि म्हणतात, हो पण आम्हाला तुझ्या नवऱ्याकडचा असणारा पैसा मिळेल ना? तर त्याचवेळी प्रिया तिने आणलेले पैसे लोखंडेंना दाखवते. आता मात्र लोखंडे तेवढे पैसे बघून चक्रावतात आणि लगेच म्हणतात, हो हो तू जे सांगशील ना बबली ते सगळं काही आम्ही करू, कारण तू म्हणजे आमच्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहेस, कोंबडी. तर प्रिया म्हणते, हो मी तुमच्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, परंतु मी जसं सांगेन तसंच तुम्हाला पुढे करावं लागेल, कुठलीही चूक चालणार नाही. काय सांगणार आहात sayliarjunला? हे सगळं काही महिपत शिकरेंनीच करायला सांगितलं आणि म्हणून हे आम्ही सगळं काही केलं, असं म्हणत प्रियाने आता पुढचा सगळा काही डावपेच आपल्या बाजूने वळवून घेतलेला असतो. आता ते पैसे मैनावती घेते आणि म्हणू लागते, खरंच ग पोरी, तू म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडीच आहेस आमच्यासाठी, असं म्हणत तिचे लाड करू लागते. तर प्रिया म्हणू लागते, बाजूला व्हा तुम्ही, म्हणजे ना सरडापेक्षा सुद्धा लवकर रंग बदलता, सरडा सुद्धा इतक्या लवकर रंग बदलत नाही. तर आता सदाशिवराव म्हणतात, त्याला काय करणार, असं म्हणत सदाशिवराव आणि मैनावती ते पैसे पाहून एवढे खुश होतात की दोघेही ते पैसे पाहू लागतात. तर दुसरीकडे प्रिया sayliarjunच्या रूम बाहेर असते. तिला सगळं काही आपलं वागणं आठवतं. तिने लोखंडेनं कशा प्रकारे आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं हे सगळं काही तिला आठवताच प्रिया म्हणू लागते, कधी नव्हे ते जन्मदाते माझ्या उपयोगाला पडलेत, म्हणजे आता कसं एवढं सगळं करू नये. महिपत शिकरेला वाटत असेल की आपण नामानिराळे होणार, परंतु आता तसं होणार नाही. या सगळ्यात मी नामानिराळी होणार आणि अडकणार महिपत शिकरे. म्हणजे आतापर्यंत लोखंडेने अर्जुनला जे काही सत्य सांगितलेलं असतं ते सगळं काही प्रियाच्या सांगण्यावरूनच सांगितलेलं असतं. प्रियाने त्यांना पैसा पुरवलेला असतो आणि म्हणूनच लोखंडे पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे पैशाच्या लालसेपोटी सर्व काही खोटं सांगितलेलं असतं, परंतु sayliarjunने त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वच जण नाश्ता करण्यासाठी सुभेदारांच्या घरी एकत्र येतात. sayliarjun येताच कल्पनाताई म्हणू लागतात, sayliarjun बरं झालं तुम्ही वेळेत आलात, तुम्हाला बाहेर जायचंय ना? तर सायली म्हणते, आई अहो तुम्ही बसा, मी सर्वांना वाढते, तुम्ही खाऊन घ्या बरं. कल्पनाताई म्हणतात, नाही नको, अगं तुम्हा दोघांना बाहेर जायचंय ना, मग अगोदर तुम्ही खाऊन घ्या, मी नंतर खाईन. असं म्हणत आता त्या सायलीला नाश्ता करायला सांगतात. तर अर्जुन म्हणतो, मम्मा मला एक सांग, काल तुझे भरपूर मिस कॉल होते आणि मी ज्यावेळी तुला कॉल बॅक केला तेव्हा तर तू म्हणाली सगळं काही ओके आहे, म्हणजे काय घडलं होतं नक्की? तर पूर्णाजी म्हणतात, काय घडलं होतं, काल अस्मिताबाईंनी खरंच गोंधळ माजवला होता, गोंधळ. तर आता अर्जुन विचारतो, म्हणजे काय झालं होतं? तर आता कल्पनाताई घडलेला सर्व प्रकार सांगायला घेतात आणि म्हणू लागतात, अरे काही नाही, अस्मिताला भास झाला की सचिन पनवेलमध्येच आहे. तर अर्जुन विचारतो, काय? तर कल्पनाताई म्हणतात, हो एवढंच नाही तर कुठल्या स-, मुलीसोबत त्याला दिसला, म्हणजे कुठल्या तरी मुलीसोबत तिने सचिनला पाहिलं. आता हे ऐकल्यानंतर sayliarjunला धक्काच बसतो. तर आता कल्पनाताई पुढे म्हणू लागतात की काही नाही, परंतु ज्यावेळी तिने सचिनला फोन केला तेव्हा ती रिलॅक्स झाली. दोघांचं बोलणं झाल्यानंतर सगळं काही नॉर्मल झालं आहे, त्यामुळे काळजी करू नका. तर अर्जुन म्हणतो, अस्मिताई? तर अस्मिता म्हणते, हो ना, मला तर काही कळतच नाहीये की काय खरं काय खोटं, कारण सचिन पनवेलला आहे असं मला तरी वाटतंय, कारण मी ज्यावेळी सचिनला फोन केला होता त्यावेळी सचिनने फोन उचललाच नाही, परंतु त्याला मी एका मुलीसोबत पाहिलं आणि त्यानंतर सचिनने मला फोन केला तेव्हा तो मला म्हणाला की तो दिल्लीला आहे. आता मला तर काही कळतच नाही. तर आता पूर्णाजी म्हणतात, झालं तर मग सचिन दिल्लीला आहे हेच खरं आहे, असं म्हणत सर्वांनी आता अस्मिताची समजूत काढलेली असती. तर त्यानंतर आता सायलीला प्रतिमा आत्यांचा फोन आलेला असतो. सायली पाहते तर प्रतिमा आत्यांचा फोन, आणि म्हणूनच सायली कल्पनाताई आणि पूर्णाजींना म्हणते, प्रतिमा आत्यांचा फोन आहे, थांबा मी स्पीकरवरच टाकते, असं म्हणत सायली फोन स्पीकरवर टाकते आणि म्हणू लागते, बोला प्रतिमा आत्या, आई आणि पूर्णाजी सुद्धा आहेत. तर आता पूर्णाजी प्रतिमा आत्यांना विचारतात, कशी आहेस प्रतिमा? प्रतिमा आत्या म्हणतात, मी ठीक आहे, काल आणि आज थोडं उदास वाटत होतं, थोडं मन चलबिचल झालं होतं, मनात असंख्य प्रश्न उभे राहिले होते, मन शांत नव्हतं आणि म्हणूनच ठरवलं की आज देवी आईच्या मंदिरात जावं आणि देवी आईचे आशीर्वाद घ्यावेत. तर पूर्णाजी म्हणतात बरं, खरंच खूप चांगली गोष्ट आहे. तर त्यानंतर प्रतिमा आत्या पूर्णाजींना म्हणू लागतात, पूर्णाजी मला आता एक गोष्ट आठवते, ती म्हणजे दिवाळीनंतर मी दरवर्षी असंच देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात जायचे ना? तर पूर्णाजी म्हणतात हो हो खरं आहे ते, तू दरवर्षी दिवाळीनंतर देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या मंदिरात जायचीस. तर प्रतिमा आत्या म्हणतात मी आजही जाणार आहे, परंतु सायली तू येशील का माझ्यासोबत? तर सायली म्हणते हो येईन ना. तर प्रतिमा आत्या म्हणतात बरं ठीक आहे, मी तोपर्यंत तयारी करून घेते. सायली म्हणते चालेल ठीक आहे, तुम्ही तयार व्हा, मी तुमच्याच घरी येते आणि मग तिथूनच आपण निघू. असं म्हणत आता सायली फोन ठेवते. तर इकडे कल्पनाताई सायलीला म्हणतात सायली अगं तुला आणि अर्जुनला बाहेर जायचं होतं ना? तर अर्जुन म्हणतो मम्मा ठीक आहे, सायलीला प्रतिमा आत्यांसोबत जाऊ देत, मी जाईन एकटा, तसंही आपल्या फॅमिलीची कामं किंवा आपली फॅमिली सगळ्यात महत्त्वाची आहे. असं म्हणत आता सायली प्रतिमा आत्यांसोबत मंदिरात जायचं ठरवते. तर अर्जुन आता त्या बाईंना भेटायला जायचं ठरवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी आता अण्णांना महिपत शिकरेंना भेटण्यासाठी आलेली असते. साक्षीची खूप चिडचिड होत असते. साक्षी चिडते आणि म्हणू लागते सगळ्याचा कंटाळा आला आहे, सततचं टेन्शन, सततची डोकेदुखी आणि या सगळ्यामध्ये त्या अर्जुन सुभेदारच्या बहिणीला सचिनने पाहिलं आणि तो ज्यावेळी लपला तेव्हापासून माझ्या हातून सगळं काही निष्ठत चाललं आहे असंच वाटायला लागलं आहे. तर महिपत शिकरे साक्षीला म्हणतात शांत हो, काहीही होणार नाही, तुझ्या हातून काहीही निसटून जाणार नाही, कारण तुझा बाप जिवंत आहे. तर आता मात्र साक्षी मागे वळते आणि महिपत शिकरेंना म्हणते हो सगळ्याच गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नसतात अण्णा, तसं जर असतं ना तर आज स्वतःचं हे रूप बदलून किंवा स्वतःचं अस्तित्व लपून राहण्याची वावरण्याची वेळच आली नसती. आता मात्र साक्षीच्या या बोलण्यामुळे महिपत शिकरे शांतच होतात. तर साक्षी म्हणू लागते अण्णा त्या सचिनसोबत यू एसला जायचं स्वप्न बघते मी, कधी एकदा त्या सचिनसोबत मी यू एसला जाते असं मला झालं आहे. आणि या सगळ्यामध्ये त्याच्यावरचा कॉन्फिडन्स असा डगमळीत झाला तर कसं चालेल अण्णा सांगा ना. तर महिपत शिकरे साक्षीला म्हणू लागतात तू जरा शांत होशील का, सगळं काही ठीक होईल, तू नको टेन्शन घेऊ, कारण कसं असतं ना वाईट काळ जास्त काळ टिकत नसतो माणसाच्या आयुष्यात. आता महिपत शिकरेंचं हे बोलणं ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. साक्षी महिपत शिकरेंकडे पाहू लागते, कारण आता साक्षीला त्या एका माणसाचं बोलणं आठवू लागतं ज्या साधूंनी साक्षीला सांगितलेलं असतं की पोरी संयम सोडू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि हो हेही दिवस जातील, हेही दिवस जातील आणि तुझ्या आयुष्यातला अंधार दूर होईल.
तुझ्या समोर आता अंधाराचं धुकं आहे, पण हे धुकं आता तुलाच दूर करावं लागेल. आता साक्षी अण्णांना म्हणते, अण्णा हेच वाक्य तोही माणूस म्हणाला होता. तर आता अण्णा साक्षीला म्हणतात, कोण माणूस? साक्षी घडलेला सर्व प्रकार आता अण्णांना सांगू लागते. आता अण्णांना ते सांगू लागते की तो माणूस म्हणाला होता की देवी आईची आराधना कर, तुझ्या घरचे देवी आईची आराधना करतातच, पाठपूजा करतातच, परंतु तुला सुद्धा या सगळ्याची गरज आहे. या चक्रव्यूहातून तुला जर बाहेर पडायचं असेल तर तुला तुझ्या जवळच्या व्यक्तीसोबत देवी आईची प्रार्थना करावी लागेल, देवी आईची आराधना करावी लागेल, तिची अगदी मनोभावे पूजा करावी लागेल. मग बघ तुझ्या आयुष्यातला हा अंधार हळूहळू दूर होईल. तर साक्षी म्हणते, अण्णा तो माणूस असा म्हणाला की जवळच्या व्यक्तीसोबत देवी आईची आराधना कर, याचाच अर्थ सचिनसोबत मी देवी आईची पूजा करावी असंच त्याचं म्हणणं असेल ना? तर महिपत शिकरे म्हणतात, तू केव्हापासून अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला लागलीस? तर साक्षी म्हणते, जेव्हापासून मी प्रेमात पडली आहे तेव्हापासून, कारण प्रेम व्यक्तीला काही करायला भाग पाडतं आणि म्हणूनच मला आता हे करायचं आहे. आता मात्र महिपत शिकरे साक्षीकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी sayliarjun आता घराबाहेर पडलेले असतात. आता सायली अर्जुनला म्हणू लागते, खरं तर मला तुमच्यासोबत यायला आवडलं असतं, परंतु प्रतिमा आत्यांचं मन नाही ना मोडू शकत आणि म्हणूनच मला प्रतिमा आत्यांसोबत मंदिरात जावं लागेल. अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, तू मंदिरात जा, मी जाईन त्या बाईला भेटायला. तर सायली म्हणते, हो ना, आणि तसंही आज मंदिरात जायचा योग आला आहे, हा तर मला शुभ संकेतच वाटत आहे. म्हणजे बघा ना, आपण एवढं मोठं काम हाती घेतलं आहे आणि त्यात आता अचानकच देवी आईच्या मंदिरात जायचा योग आला. मग अर्जुन म्हणतो, मला शुभ संकेत वगैरे काही माहीत नाही, परंतु एवढं मात्र नक्की की आपण जे करत आहोत त्यामुळे आपल्याला आता अजून काहीतरी माहिती मिळवणं खूप गरजेचं आहे. आज मी त्या बाईंना भेटून येईन आणि त्यानंतर सर्व सत्याचा उलगडा होईल, कारण या सगळ्याशी महिपत शिकरेचा काय संबंध आहे हे तर आपल्याला शोधावंच लागेल. त्या लोखंडेंनी महिपत शिकरेचं नाव का घेतलं हे आता सत्य शोधून काढायलाच हवं. आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट. अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि म्हणू लागतो, नाही, महिपत शिकरेंचं नाव आपण इथे घ्यायलाच नको. खरं तर आपण इथे काही बोलायलाच नको. घरातही महिपत शिकरेंचं नाव काढायचं नाही, कारण कसं आहे ना, जरी महिपत शिकरेची मुलगी मेली असली तरी सुद्धा महिपत शिकरेंना माहिती पुरवणारी त्या साक्षीची मैत्रीण मात्र आपल्याच घरात आहे. मला राहून राहून असं का वाटतं की अजूनही त्या प्रियाचे आणि महिपत शिकरेंचे कॉन्टॅक्ट चालू आहेत. सायली म्हणते, हो ना, घरात कोणाशीही बोलत नसली तरी हॉलमध्ये बसून मात्र सगळ्यांच्या बोलण्यावर अगदी कान लावून असते आणि तिच्या त्या कानांना आपल्या या प्लॅनची चाहूलही नको लागायला. अर्जुन म्हणतो, अगदी खरं आहे. त्यामुळे आता सायली तू सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आपला प्लॅन काही झालं तरी तिला कळायला नको आणि तिच्यापर्यंत आपण नक्की कशाचा शोध घेतोय हे जायलाही नको. खरं तर घरातील कोणालाच कळायला नको, त्यामुळे तूही अलर्ट राहा.
सायली म्हणते हो, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत आता अर्जुन त्या बाईला भेटण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी अण्णांना म्हणू लागते, अण्णा मला काय वाटतं आपण ही पूजा करूयात ना, म्हणजे ही पूजा केल्यानंतर थोडंफार तरी का होईना परंतु आपल्या पदरी काहीच नाही तर पुण्य तरी मिळेल. प्लीज अण्णा माझ्यासाठी प्लीज आपण ही पूजा करूयात का, म्हणजे देवी आईच्या मंदिरात जाऊन थोडी पूजाच तर करायची आहे. तर अण्णा म्हणतात बरं ठीक आहे, तुझ्या सुखाच्या आड मी काही येत नाही हे तर तुला चांगलंच माहीत आहे. तर आता साक्षी म्हणू लागते परंतु या सगळ्यासाठी मला सचिनला कन्व्हिन्स करावं लागेल. अण्णा म्हणतात बरं ठीक आहे, ते सगळं काही तू बघ. असं म्हणत आता अण्णा निघत असतात. तर त्याचवेळी सचिन त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो अण्णा तुम्ही काय गप्पा चालल्या होत्या मामा भाचीच्या? तर आता अण्णा म्हणू लागतात काही नाही, सहजच भेटायला आलो, भाचीची आठवण आली म्हटलं जाऊन भेटावं, आणि हो आता एक देवीच्या मंदिरात जाऊन पूजा घालायची आहे. तर आता सचिन अण्णांना विचारतो अण्णा कोणती पूजा? तर अण्णा म्हणतात ते सगळं काही तुला समीरा सांगेल, कारण मला महत्त्वाचं काम आहे, मी येतो. असं म्हणत अण्णा तिथून निघून जातात. तर त्यानंतर आता साक्षी सचिनला म्हणू लागते, सचिन अण्णांना एक पूजा घालायची आहे. खरं सांगू का, माझे अण्णा म्हणजे देवभोळे आहेत, त्यांचा देवावर खूप विश्वास आहे, त्यांची देवावर श्रद्धा आहे आणि म्हणूनच त्यांना असं वाटते की माझ्या सुखासाठी देवी आईसमोर एक पूजा घालावी आणि म्हणून ते आता पूजा घालायचं ठरवत आहेत. परंतु या सगळ्यामध्ये तू आणि मी तिथे असणं खूप गरजेचं आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सचिन म्हणतो मी तिथे कशासाठी आणि या सगळ्यात माझा काय संबंध? साक्षी म्हणते नाही नाही, पूजा अण्णाच करणार आहेत, परंतु एक दोन काही विधी असतील ते आपण दोघांनी करायचे आहेत. सचिन म्हणतो काय? साक्षी म्हणते हो सचिन प्लीज. असं म्हणत आता ती सचिनला हे सगळं काही करण्यासाठी भाग पडत असते. सचिन म्हणतो बरं सॅम, कसं आहे ना, तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे आणि तसंही आता तू माझं काही ऐकणारच नाहीयेस ना. साक्षी म्हणते हो नाही ऐकणार. असं म्हणत आता साक्षी सचिनला मिठी मारते. आता सचिन म्हणू लागतो खरंच माझी ब्युटिफुल सॅम. तर त्यानंतर आता साक्षी सचिनकडे पाहते, कारण कसं बसं आता साक्षीने सचिनला या पूजेसाठी तयार केलेलं असतं. तर दुसरीकडे ठरल्याप्रमाणे महिपत शिकरे साक्षीच्या सुखासाठी देवी आईच्या मंदिरात पूजा करायचे ठरवतात आणि त्यासाठीच साक्षी, महिपत शिकरे आणि त्यांच्यासोबत सचिनही देवी आईच्या मंदिरात पोहोचलेले असतात. आता महिपत शिकरे देवी आईला अभिषेक करत पूजा करत असतात. तर साक्षी साडी नेसून मंदिरात आलेली असते आणि इकडे सचिन मात्र त्याला कोणीही ओळखू नये म्हणून मास्क लावून असतो. तर आता त्याच मंदिरात देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी सायली प्रतिमा आत्यांसोबत आलेली असते. तर देवी आईच्या मंदिरात येताच प्रतिमा आत्यांना खूप प्रसन्न वातावरण वाटत असतं. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली खरंच किती प्रसन्न वाटतं ना? सायली म्हणते हो, प्रसन्न तर वाटतच आहे आणि आज देवी आईचा आशीर्वाद घेण्याचं कारणही खूप वेगळं आहे. आज खास तुमची स्मृती परत आली आहे आणि यासाठी देवी आईचे आभार मानण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण आलो आहोत, असं म्हणत सायली आणि प्रतिमा आत्या देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आता मंदिराच्या दिशेने येत असतात. आता देवी आईच्या मंदिरात खूप गर्दी असते. आता सायली, प्रतिमा आत्या देवी आईच्या दर्शनासाठी रांगेत उभे असतात. तर इकडे त्याच मंदिरात महिपत शिखरे, साक्षी आणि सचिन यांची पूजा चालू असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ठरल्याप्रमाणे आता अर्जुन त्या बाईंना भेटण्यासाठी त्यांच्या घरी आलेला असतो. अर्जुन दरवाजा वाजवतो तर त्याचवेळी त्या बाई दरवाजा उघडतात. अर्जुनला पाहून त्यांना धक्काच बसतो. त्या अर्जुनला विनंती करत म्हणू लागतात, वकील साहेब तुम्ही प्लीज आता तरी मला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकू नका. अहो तुम्ही एकदा मला जेलमध्ये पाठवलं, त्यानंतर मला कोर्टाने जामीन तर दिली आहे, परंतु प्रत्येक दिवशी मला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजेरी लावावी लागते. आता मला पुन्हा जेलमध्ये जायचं नाहीये. अर्जुन म्हणतो नाही पाठवणार. तर आता त्या विचारतात, पण तुम्ही इथे का आलात मग? अर्जुन म्हणतो मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. त्या बाई अर्जुनला म्हणतात, काहीच हरकत नाही, तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी खरी खरी देईन, परंतु मला पुन्हा जेलमध्ये टाकू नका. या ना आतमध्ये या, आपण बोलू, असं म्हणत आता त्या बाई अर्जुनला आतमध्ये बोलावून घेतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मंदिरात महिपत शिखरे साक्षी आता साक्षी सचिन सोबत देवी आईची अगदी मनोभावे पूजा करत असते. महिपत शिखरे देवी आईला दुधाचा अभिषेक घालतात आणि त्यानंतर आता पुढच्या विधींना सुरुवात झालेली असते. प्रतिमा आत्या आणि सायली मात्र रांगेत उभे असतात, परंतु प्रतिमा आत्या यांच्या समोरच महिपत शिखरे बसलेले असतात. आता ज्यावेळी प्रतिमा आत्या पाहतात त्यावेळी या व्यक्तीला आपण ओळखत असल्याचा भास प्रतिमा आत्यांना होतो. प्रतिमा आत्या आता व्यक्तीचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करतात, परंतु महिपत शिखरेंची प्रतिमा आत्यांच्या दिशेने पाठ असते आणि म्हणूनच प्रतिमा आत्यांना ते महिपत शिखरे आहेत हे ओळखता येत नाही. परंतु ज्यावेळी महिपत शिखरे आता देवी आईचा अभिषेक करण्यासाठी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पुढचा विधी करण्यासाठी उभे राहतात त्यावेळी प्रतिमा आत्या पुन्हा एकदा निरखून पाहण्याचा प्रयत्न करतात, परंतु महिपत शिखरेंचा चेहरा काही प्रतिमा आत्यांना पाहता येत नाही. तर इकडे मात्र सचिन घाबरतच साक्षीसोबत देवी आईची पूजा करण्यासाठी मंदिरात बसलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ती बाई अर्जुनला म्हणू लागते, बोला ना, तुम्हाला काय विचारायचं होतं? अर्जुन म्हणतो, मला आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. ज्यावेळी बबली लोखंडे तुमच्याकडे होती त्यावेळी तुम्हाला असं आठवतंय का, म्हणजे तिच्या चेहऱ्यावरची एखादी खूण जी आताही ओळखता येईल, म्हणजे तिची ओळख कळण्यासाठी तिची ती खूण महत्त्वाची ठरेल. तर आता ती बाई अर्जुनला प्रत्युत्तर करत म्हणते, बबली लोखंडे तर आता तुमची बायको आहे ना, मग तुम्हाला तर माहीतच असेल. अर्जुन म्हणतो, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. बबली लोखंडे तुमच्याकडे असताना तुम्हाला आठवतंय का तिच्या चेहऱ्यावरचा एखादा डाग, एखादी खूण की जी तिची जन्मखूण असेल? आता मात्र त्या बाई शांतच होतात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं देवी आईच्या मंदिरात आता महिपत शिकरे देवी आईच्या नावाचा जयघोष करत असतात. सायली आणि प्रतिमा त्या रांगेतच असतात. आता सायलीचा मात्र कुठेच लक्ष लागत नसतो. तिचं मन विचलित झालेलं असतं. सायली मनाशीच म्हणते, अजूनही यांचा फोन आला नाहीये, मीच यांना फोन करू का की चैतन्य भाऊजींना करू? नक्की काय घडलं असेल तिथे? आता सायली विचार करत असते. प्रतिमा त्या सायलीकडे पाहतात आणि सायली कोणत्या तरी गोष्टीचा विचार करत आहे. तिचं मन अस्वस्थ आहे हे प्रतिमा आत्यांच्या लक्षात येतं. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली आज देवी आईच्या दर्शनाला यायचं अजून एक कारण आहे. सायली विचारते कोणतं? तर प्रतिमा आत्या म्हणतात, आज मी अगदी मनापासून देवी आईकडे प्रार्थना करणार आहे की सायलीचे जन्मदाते आई वडील तिला लवकरात लवकर मिळू देत. सायली मात्र शांतच होते. तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो सायली, आत्तापर्यंत त्या लोखंडीने तुला खूप त्रास दिला, परंतु त्या सगळ्याची शिक्षा तुला का मिळावी? तू तर काहीच केलं नाहीयेस. आत्तापर्यंत तू फक्त अगदी मनोभावे देवी आईची पूजा केली आहेस, तिची भक्ती केली आहेस, मग या सगळ्याचं फळ तर तुला मिळायलाच हवं, या सगळ्याचं प्रायश्चित्त तर व्हायलाच हवं. आणि म्हणूनच लवकरात लवकर तुझे आई वडील मिळावेत यासाठी मी देवी आईकडे प्रार्थना करणार आहे. मला माहीत आहे आत्तापर्यंत तू माझ्यासाठी काय केलेस हे मी कधीच विसरू शकत नाही. अगं तुझ्यामुळेच माझा पुनर्जन्म झाला आहे. मला माझी पूर्णाची मिळाली, मला माझं कुटुंब मिळालं, मला माझं सौभाग्य मिळालं. मग आता तुला तुझे आई वडील मिळावेत एवढीच अपेक्षा आहे. असं म्हणत प्रतिमा आत्या आता सायलीसाठी देवी आईसमोर प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता त्या बाई अर्जुनला म्हणू लागतात, नाही असं तर मला काहीच आठवत नाहीये. खरं तर बबलीच्या चेहऱ्यावर कोणतीच अशी जन्मखूण नव्हती. हा पण एवढं आठवते की तिच्या खांद्यावर भाजल्याची खूण आहे. अर्जुन विचारतो काय? तर त्या म्हणतात की हो, एखादी व्यक्ती भाजल्यानंतर ती खूण आयुष्यभर राहते. बबली सुद्धा अशीच गल्लीतल्या मुलींसोबत खेळत होती आणि एका मुलाने तिला ढकललं आणि ती त्या एका फटफटीवर जाऊन पडली आणि त्या फटफटीच्या अशा बाजूला गरम काय असतं ते, तर अर्जुन म्हणतो सायलेन्सर. तर त्या म्हणतात हो हो. त्या सायलेन्सरचा चटका तिच्या खांद्याला लागला आणि अशा भाजलेल्या खुणा माणूस मरेपर्यंत कायम त्यांच्यासोबत असतात. अर्जुन आता विचार करतो आणि म्हणू लागतो की सायलीच्या खांद्यावर तर अशी कुठलीच खूण नाहीये. तर त्या म्हणू लागतात त्या बबलीच्या खांद्यावर ती तुम्हाला भाजलेली खूण नक्कीच दिसेल. आता सायलीच्या खांद्यावर अशी कुठलीच खूण नाही, त्यामुळे अर्जुनला तर धक्काच बसतो. अर्जुन विचार करू लागतो नक्की सत्य काय असेल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला अगदी जबरदस्त धमाका पाहायला मिळतो. मित्रांनो, ज्यावेळी प्रतिमा आत्या आता ती व्यक्ती कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करत असतात, आता त्याचवेळी देवी आईचा चमत्कार पाहायला मिळतो. महिपत शिकरे आता देवी आईची आरती करत असतात. त्यांच्या हातामध्ये आरतीचं तबक असतं आणि ते मागे वळतात. त्यावेळी प्रतिमा त्यांच्या लक्षात येतं की हीच ती व्यक्ती आहे आणि म्हणूनच प्रतिमा आत्या त्या दिशेने जायला लागतात. आता त्याचवेळी सायलीला अर्जुनचा फोन आलेला असतो आणि अर्जुनशी बोलण्यासाठी सायली बाजूला निघून जाते. तर इकडे प्रतिमा आत्या देवी आईच्या मंदिरात आलेल्या असतात.
आता महिपत शिकरे आरती करत असतात आणि त्यानंतर ते देवी आईच्या मंदिरात एक प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि पुन्हा एकदा प्रतिमा त्यांच्या समोर येऊ लागतात. ज्या ज्यावेळी ते समोर येत असतात त्यांच्या हातातील ते आरतीचं तबक पाहून आणि त्यांचा तो चेहरा पाहून प्रतिमा त्यांना त्यांचा भूतकाळ आठवू लागतो. प्रतिमा त्या तू तू असं बोलू लागतात. तर महिपत शिकरे प्रतिमा आत्या मला म्हणतात तू तू काय असं म्हणत त्या प्रतिमा आत्यांच्या समोर ते आरतीचं तबक फिरकावतात. आता मात्र प्रतिमा आत्या मोठ्यानेच किंचाळतात आणि तिथेच बेशुद्ध होतात. आता सायली धावत पळत प्रतिमा आत्यांना सावरण्यासाठी येते आणि महिपत शिकऱ्यांकडे पाहत सायली मनाशीच म्हणते, प्रतिमा आत्या नक्की कशाला घाबरल्या असतील? त्या आगीला घाबरल्यात की महिपत शिकरेंना पाहून? आता सायली हा घडलेला प्रकार अर्जुनला सांगत sayliarjun ह्या सगळ्या मागचं सत्य काय आहे हे शोधून काढण्यामध्ये यशस्वी ठरतील का? तर महिपत शिकरेंना समोर पाहून प्रतिमा आत्यांना सत्य घटनेचा उलगडा होईल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.